हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल घडलेले घटनेनं मी खूप अशी सुन्न होऊन गेलेली आहे. अहो, अपेक्षांचे ओझेखाली मुलांना आपला जीव गमवावा लागतो का? हे कुठे घडलं? आपल्या जिल्ह्यात, सांगली जिल्ह्याचे atpadi तालुक्यात नीलकरंजी हे गावात. मुलीचं नाव sadhana Bhosale, वय 17 वर्ष. तिची काय चूक झाली? तिला मेडिकलला जायचं होतं, डॉक्टर व्हायचं होतं, म्हणून एंट्रन्स एक्झामसाठी, नीट परीक्षेसाठी ती तयारी करत होती. आणि चाचणी परीक्षेत, हे बघा, चाचणी परीक्षेत, सराव परीक्षा म्हणा, प्रॅक्टिस टेस्ट म्हणा, तिला कमी मार्क्स मिळाले. म्हणून मुख्याध्यापक असलेले तिचे वडिलांनी, धोंडीराम भोसले, विचार करा, ते स्वतः मुख्याध्यापक आहेत शाळेत, हे तिला एवढं मारलं, एवढं मारलं की तिला दवाखान्यात सांगलीला ॲडमिट करायची वेळ आली आणि ॲडमिट करेपर्यंत तिला मृत घोषित केलं. आता पहिली गोष्ट इथे, आई वडिलांनी मुलांना एवढा तणाव द्यायचा का? काय मेडिकल झालं, डॉक्टर झाली तरच सगळं काही मिळालं, बाकी काही नाही आहे ह्या जगात? किंवा वडिलांना अँगर मॅनेजमेंट, रागाचं मॅनेज करता आलं नाही का? मार्क्स एवढे इम्पॉर्टंट आहेत, मुलांना एवढं केलं की ते डिप्रेशन खाली जाणार नाहीत का? हे सगळं आपल्याला विचार करण्यासारखे विषय आहेत. अहो, तुम्हाला पण मुलं आहेत, मला पण मुलगा आहे, नात आहे, त्यामुळे आपणही मुलांना मोठं केलेलं आहे की. बरेच वेळेला पालकांचं काय होते माहिती आहे का? पालकांना वाटते आपल्याला जमलं नाही, मला डॉक्टर होता आलं नाही, तेव्हा घरची परिस्थिती असेल, काही असेल, म्हणून आपले मुलांनी तो पूर्ण करावं म्हणून.
म्हणून एवढं एवढं करायचं. नो डाऊट त्यांना अभ्यास करायला लावा, कधी गरज पडली की रागवा, आता काय चुकते असं म्हणत नाही मी. एवढं मारून काय झालं, तिला मार्क वाढणार आहेत. आणि एवढं होऊन काय, ही तरी प्रॅक्टिस टेस्ट होती, चाचणी परीक्षा होती, पुढच्या परीक्षेत तिनं चांगलं केलं असतं की. तिला 10वीला 90% मार्क होते म्हणे, आणि ते तरी एखाद वेळेस नाही मिळाला. आता किती लाख मुलं बसतात, त्यात काही सगळ्यांचं सिलेक्शन होत नाहीये. सिलेक्शन झालं नाही म्हणून काय असं करायचं? कुठे आपण चुकतोय आपण जरा विचार करायला पाहिजे पालक म्हणून. आता इथे काय झालं, वडील रागवले, काय एवढं तुझ्यासाठी मी एवढा खर्च करतो, एवढा करतो, अमुक तमुक. तेव्हा मुलगी, अहो वय आहे तर उलट बोलली, हो तुम्ही म्हणून काय हो बाबा IAS officer झालात का, तुम्ही म्हणून काय शिक्षकच झालात की, असं मुलगी म्हणाली आणि उलट बोलली म्हणून आणि मारायला लागले. एवढं मारलं की तिचा जीव जाईपर्यंत मारलं. विचार करा, आपल्याला मुलं आपल्या अपेक्षेप्रमाणे तच व्हायला पाहिजे का, का ती सुखी आनंदी जिवंत राहायला पाहिजे? मला तर वाटते मुलं पण युनिक आहेत, आपल्याला आवडत असलं तरी त्यांना तच व्हायला पाहिजे असं नसणार, त्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतील, त्याच्याप्रमाणे त्यांनाही पुढे जाऊ द्या ना, त्यांचं त्यांना काय हवं तर बनू द्या. आणि आपणही मोठे रागाला नियंत्रण करायला शिकायला पाहिजे. इथे काय झालं, वडिलांचं रागावर नियंत्रण नाही आलं, ते नियंत्रण करायला पाहिजे होतं राग. आणि झालं, आता कमी मार्क पडले तुला, पुढचे टेस्टला नीट करा, तुला काही समजत नाही का, आणि काय हवे का, असं विचारपूस करायचं सोडून मारून होते का हो? जरा विचारायचं होतं, तुला काय समजत नाही का. कधी कधी असं पण होतं बरं का, मराठी मीडियममधनं मुलं 11वी 12वीला गेल्यावर इंग्लिश मीडियम असते, तिथे त्यांना हवं तेवढं समजत नाही. 10वीत चांगले मार्क पडलेले आहेत पण नीट समजत नाही. अशा वेळेस समजून घ्यायला पाहिजे, त्यांचे पण काही प्रॉब्लेम असतील. तुला काही प्रॉब्लेम आहेत का, समजत नाही का शिकवलेलं, काय होते, हे जरा विचारून घ्यायचं सोडून तिला उठकी सूट एवढं मारायचं.
हेच उलट एका गरीब घरातला पण मी वाचला मध्ये, मुलगा नापास झाला तरी आई वडील रागवले नाही, उलट नाही पेढे आणले, वाटले, त्याला म्हणाले पुढच्या परीक्षेला बैस, पास होशील तू, काही काळजी करू नकोस. हे बघा, मुलांना आपण आत्मविश्वास द्यायला पाहिजे. आपण त्यांना असं सारखं हाणून पाडून कमी मार्क पडले म्हणून बोललो की काय होणार, ते स्वतःचा आत्मविश्वास तरी गमावून बसणारच आणि त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये जायची पण एक हे आहे, कारण आहे, ते डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकतील. त्यामुळे आई वडील म्हणून आता जरासं आपण समजून घ्यायचं, शिकून घ्यायची वेळ आलेली आहे. त्यामुळे पालकांनो, आपलं ओझं मुलांवर बिलकुल घालू नका आणि ओझेखाली तर त्यांना बिलकुल येऊ देऊ नका, उलट त्यांना सपोर्ट करा. यश म्हणजे शेवटी काय? यश म्हणजे तुम्हाला ती डॉक्टर व्हायला पाहिजे, ती डॉक्टर झाली नाही आणि काही तिनं यश मिळवलं असतं की. माझे एका मैत्रिणीची नात आहे, ती अभ्यासात एवढी हुशार नव्हती, हा दहावीत पण अगदी जेमतेम पास झाली. नंतर तिनं ब्युटी पार्लरचा कोर्स केला. आज ती मोठे ब्युटी पार्लरची मालकीण आहे. महिन्याला डॉक्टर इंजिनियरपेक्षा सुद्धा ती जास्त कमवते. तिचे हाताखाली 10-12 मुली आहेत कामाला. विचार करा, तिच्या आईवडिलांनी असं विचार करायचं ते तू इंजिनियरच व्हायला पाहिजे, डॉक्टरच व्हायला पाहिजे, एक चांगली ब्युटिशियन आपण गमावून बसलो असतो. तिच्या आईवडिलांनी असं काही केलं नाही. तुला काय आवडते, ओके. मग सुट्टीत ती पार्लरचा कोर्स करायला लागली, तिला ते आवड निर्माण झाली. पुढे तिनं स्वतःचं ब्युटी पार्लर उघडलेलं आहे आणि मी सांगते आज इंजिनियर डॉक्टरपेक्षा तिची कमाई जास्त आहे. म्हणजे यश म्हणजे अगदी तुमच्या मनात आहे अमुक झालं तरच यश, नाही ते यश नाही असं आहे का? कितीतरी बिझनेसमन आहेत, कितीतरी लोक आहेत.
इवन ते दहावीत झाले नाही तरी किंवा दहावीत नापास झाली तरी ती खूप मोठे झालेले आहेत, मोठे खेळाडू आहेत. आता सचिन तेंडुलकरला त्याच्या आईवडिलांनी तू ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे म्हणून मागे लागायचं, ते आपल्याला एवढा मोठा क्रिकेटमधला देव मिळाला असता का? नाही. इन the same way कितीतरी गायक आहेत, डान्सर्स आहेत, त्यांचे त्यांचे फील्डमध्ये ते अगदी टॉपला आहेत. त्यांचे आईवडिलांनी त्यांना असं म्हटलं नाही तू डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, म्हणून तर ते एवढे ग्रेट झाले. कुठल्याही डॉक्टर इंजिनियरपेक्षा सुद्धा ते ग्रेट आहेत, जगभर त्यांना लोक मानतात आज. मग आपण आई वडिलांनी जरा समजून घ्यायला पाहिजे मुलांना काय आवडते काय आवडत नाही, त्यांचे आवडीप्रमाणे जावा. नो डाऊट तुम्ही ॲडमिशन घेतलात, ओके, दहावीला चांगले मार्क पडले होते म्हणून सायन्सला घेतलात, नीटला क्लासला घातलात, फी भरलात. अहो आपलं कर्तव्यच आहे आई वडील म्हणून, आपलं नाही आपल्या आईवडिलांनी केलं. ओके, तिला काही प्रॉब्लेम आले, मार्क कमी पडतात, तिला विचारा ना तुला आवडत नाही का, समजत नाही का, काय झालं. त्यामुळे मला वाटते आज आता जरा विचार करायची वेळ पालकांची आहे. काउन्सिलिंग मुलांना नाही, पालकांना काउन्सिलिंगची गरज आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्या टॉपिकवर प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, का म्हणजे आपण सगळेच पालक आहोत, त्यामुळे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. त्यामुळे तुमचं नक्की तुम्हाला काय वाटते तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.